नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीस आलेला आहे. सात मेला मतदान आहे. आपण आज हातकणंगले मतदारसंघातील पन्हाळा या ठिकाणी आलेलो आहे. इथं एक कुटुंब आहे, विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
नमस्कार, उदयसिंह सयाजीराव सरनोबत.
सात तारखेला मतदान आहे, हातकणंगलेमधून आपलं मत कुणाला असेल?
धैर्यशील माने सरकारनं.
का साहेब?
त्यांनी विकास केलेला आहे आणि अ, धैर्यशील माने हे पहिल्यापासून आजोबांच्यापासून त्यांच्या घरात खासदारकी पण आहे आणि भागाचा चांगला विकास केला आहे. रोडची कामं केलेली आहेत त्यांनी, मोठा वेज ब्रिज केलेला आहे, सगळं केलेलं आहे त्यांनी.
तुमचं मत मोदी मोदींना.
धैर्यशील माने, मोदींना.
नमस्कार वहिनी, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव ऋषाली उदयसिंह सरनोबत सरकार.
बरं. काय आपलं सात तारखेला मत कोणाला असेल?
अर्थातच धैर्यशील मानेंना.
का हो वहिनी, काय काय तुम्हाला काय त्यांच्या योजना आवडल्या?
योजना तर सगळ्याच आवडल्यात, पण आपलं मत मोदीजींना द्यायचं आहे. त्याच्यामुळं ते आपलं मत हे धैर्यशील मानेंनाच असणार आहे. आणि मा मानेंनी भरपूर आपल्यासाठी योजना राबवल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी आता त्यांनी बरीचशी कामं केली आहेत, रस्त्यांची केले आहेत, महिलांसाठी केले आहेत. त्याच्यामुळे अबकी बार मोदी सरकार.